मग मी पण तेच म्हणतोय की की बाबा माझं दुसरं लग्न झालं की लेकरांचे उलट जास्त हाल होणार. जसं की त्या ताई का दादा कोण आहेत त्यांनी कमेंट केली आणि त्यांनी सांगितलं सेम तशा प्रकारेच. मग त्यामुळं मी अजून पण तयार नाही आहे आणि मी अजून पण तिची वाट बघतोय. मी असं नाही आहे की लगेचच करतोय, असं काहीच नाही. दुसऱ्या लग्नाचा विषय म्हणजे आणखीन मी डोक्यात घेतलाच नाही. ते त्यांनीच बोललेत की तू दुसरा लग्न कर, किती करायचे तेवढेच कर, आम्ही येऊ तुझ्या लग्नात अक्षदा टाकायला, असं तसं. आणि काही जणांचा हा पण प्रश्न होता की दादा तुला लेकरं किती आहेत? तर मला लेकरं तीन आहेत, हे दोन मुलं आणि एक मुलगी, ते आपली त्रिशा. तर त्रिशा सध्याला झोपली आहे, त्यामुळं कुठं तर मला थोडासा विश्रांत पण भेटला आहे. आणि जरासा माझी पण तब्येत बिघडली आहे, दाढ वगैरे लई दुखायली आहे माझी. काल दवाखाना पण केला तरी पण काही फरक पडेना आणि आधीच तर डोक्यात नुसता टेन्शन टेन्शन टेन्शन. तर हे दोन पोरं आहेत माझेच आहेत आणि त्रिशा एक, म्हणजे तीन आहेत एकूण लेकरं तीन. तर तीन लेकराच्या बापाला जसं की त्या दादानं म्हटलं की इथं तरण्या तरण्या पोरांना, कवळ्या पोरांना पुरी भेटना आणि इथं तीन लेकराच्या दोन लेकराच्या बापाला कुठून पोरगी भेटणार आहे? तर ते दोन नाही दादा, ते तीन आहेत लेकरं. दोन हे तुम्हाला व्हिडिओत एकदम दिसत नाहीत किंवा तुम्ही कन्फ्यूज होऊन जाताय, हे दोन जुडवा असल्यासारखे आहेत ना त्यामुळं. तर त्यामुळं तीन आहेत. आणि मी लग्नाचा विषय काढलाच नाही, आणखीन पण मी असं म्हटलंच नाही की मी दुसरं लग्न करतोयच, असं बिलकुल बोललो नाही. कारण मला पण माहीत आहे की बाबा सख्या आईचं प्रेम आणि सख्या आईच्या मनातली जे काही लेकरांसाठी जागा असते ते दुसरं कुणीच नाही देऊ शकत. हा मी एक देईल बाबा, माझे लेकर आहेत, माझे आहेत म्हणून मी त्यांच्यावरती माझा जीव देईल. पण ती बाई आली दुसरी ज्या वेळेस येणार त्यावेळेस ती फक्त आणि फक्त तिचाच विचार करणार. जसं की त्या तुम्ही सांगितलं की सावतर आई हे कधीच सख्या आईसारखं प्रेम देत नाही असं म्हणतात आणि म्हटलं पण या व्हिडिओवर खाली की कमेंट पण आल्या की सख्या आईची जागा कुणी दुसरी येऊन देऊ शकत नाही. ती बाई आली की ती तिच्या मुलाबाळाच्या प्लॅनिंग करणार आणि या लेकरांकडं दुर्लक्ष करणारी, कोणच प्रेम देणार नाही. तर ते पण बरोबर आहे. असं नाही की सख्खी आई शिवाय दुसरी प्रेम देऊ शकत नाही मुलं, पण हा कुठं तर तीन लेकरं असल्यामुळं ती बाई चिडचिडीतच असणार. आणि मी पण म्हणत नाही आहे की बाबा मी दुसरं करतोयच असं, मी आणखीन पण वाट बघतोय आणि आणखीन पण तिला येस म्हणतोय. तर ती काय मी येत नाही हे नाही. आणि तर मी आमच्या एका माणसाला म्हणजे माझ्या दाजीला घेऊन गेलो त्यांच्या घरी, तर त्या काय त्यांनी काय आम्हाला बोललेच नाही आणि आम्हाला म्हटलं फक्त की ती इथं नाही आहे, पूजा आल्याच्या नंतर बोलू, ती तिच्या मावशीकडं आम्ही तिला सोडलं नेऊन तिथं आहे मावशीकडं. तर आम्ही तेवढंच बोललं ते आम्हाला. आणि आम्हाला ते असे पण म्हणले नाही की बाबा आम्ही पाठवू, आम्ही आणून सोडू, असं तसं काहीच बोलले नाही. फक्त असे बोलले की ज्यावेळेस पूजा इथं येईल त्यावेळेस या, नंतर बोलू, आम्हाला आता काही बोलायचं नाही. आणि त्या लोकांनी आम्हाला नीट आमच्याशी बोललेच नाही, नीट आमच्याशी संवाद केलाच नाही. मग त्यामुळं का नाही आम्ही परत जायचं तिथं आता आम्ही जाणार पण नाही. ते आम आम्ही तिथं जाणार आणि ते आमचा अपमान करणार, हे कुठलं योग्य वात गोष्ट आहे का? हे योग्य नाही आहे. त्यामुळं कशाला आपण पण त्यांना त्रास द्यायचा पण नाही. <clears throat> तिच्या मर्जीनं जर तिला यायचं असेल तरच ती येईल, नाहीतर नाका येईना. आणि अरे काय झालं असं का डोक्याला हात लावायला? तर त्यामुळं कसं आहे की बळजबरी बळजबरी बळजबरीचा धंदा करून चालत नसतं. त्या लोकांनी पहिलं पण असंच एकदा अशीच सिच्युएशन आली होती, अशीच परिस्थिती निर्माण झाली होती की आमच्या आम्हाला दोघाला असंच तलाकपर्यंत गोष्टी गेल्या होत्या. परंतु त्यावेळेस कसं तर माझ्या प्रयत्नांमुळे बाबा मी नको नको करत करीत ढकलत आणलं होतं आणि आमचं सुरळीत पण चालू होतं. आमचं काय असं भांडणं तंटा होत नव्हते. परंतु यावेळेस थोड्याशा गोष्टीवरून गेले, गाडी लाईन जमले. मग त्यामुळं कसं आहे की एकट्याच्याच प्रयत्नानं चालत नसते. बैलगाडीचे दोन्ही चाकं व्यवस्थित असायला पाहिजे, तेव्हा कुठं तर ती बैलगाडी सुरळीत चालते. नाहीतर एक चाक काढून बाजूला ठेवला की दुसरा चाक का पण काय उपयोग नसतोय. तसंच माझ्या आयुष्याची वाट लावून सोडले त्या बैलगाडीसारखंच झालं की बाबा माझ्याकडनं प्रयत्न चालूच आहे चालूच आहे चालूच आहे, पण तिच्या मनात काय झालंय अरे हां काय होतंय? आंघोळ ते कर आता. हं? हिटर चालू आहे, पाणी काढ, आंघोळ ते कर. हां शाळेत जाणार नाही का आज? लेकरांना शाळा तर मी खूप शिकवणार आणि लग्नाचा दुसऱ्या बोललोच नाही आतापर्यंत. पण त्याच लोकांनी मला मुद्दाम बोललो की तू दहा लग्न कर, आम्ही तुझ्या लग्नात येऊ, तू तुला आम्ही आमच्याकडनं परवानगी दहा लग्न करण्याची, असे बोलले त्यांनी. आणि तुझ्या लग्नात उलट अक्षदा टाकाय आम्ही येऊ, हे शब्द त्यांनीच वापरले, मी बिलकुल वापरायला नाही. हं? मला पण माहीत आहे ना बाबा, मी एक प्रेम करेल माझ्या लेकरांवरती, कारण ते माझ्या आहेत. पण ती नवीन आलेली बाई कोण कोण तीन तीन लेकरांना कोण सांभाळत नसते. हां एखादा ठीक होता, एक असला असता की बाबा त्यांना तिनं सांभाळला असतात. हां आणि काय म्हणून दुसरं लग्न तर करावं. सगळा नुसता डोक्यात माझा भेळ तयार झाली आहे, नुसता एवढा गोंधळ निर्माण झालाय ना, मला काही सुचना काय करावं काय नाही. त्या बाईच्या मनासारखं होतंय हो, दुसरं काय नाही. तिच्या मनात होतं की माझी कशी वाट लावावी, ते त्यानं वाट लावली.
त्रिशा झोपली तेव्हा कुठं तर मला आराम भेटलाय. त्रिशा आज रात्री मध्यरात्री उठून रडत होती आणि मध्यरात्री मला लय त्रास देत होती. मला तेव्हापासून झोपच उडाली आणि आधी मध्ये मध्ये ही दाढ पण दुखायली, त्यामुळं का नाही मला झोपच मिळाली नाही. मग मी बसलो होतो. आता किती वाजलेत? सहा वाजलेत आणि सहा वाजेपर्यंत मला झोप काय लागली. मी रात्री दोन अडीचच्या सुमारास त्रिशा थोडंसं रडायला लागली, त्यावेळेस उठून तिला थोडंसं खाऊ घातलं आणि नंतर तिला झोपवलं. तीच खेळायला लागली. तीन चार तीन साडेतीनपर्यंत जागीच होती. पुन्हा ती झोपली, तिच्यानंतर ती झोपली, पण मला काही झोप आलीच नाही. मग मी जागा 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 नुसता कंटाळा आणून सुटला. मोबाईलमध्ये पण बघू वाटेना मला, बघाना पण गेलोय, नुसता लक्षच लागाना गेलं, या दाडकडेच लक्ष जाते आणि लेकरांची किरकिर. काय होतंय? आंघोळ कर की, ब्रश कर, तिथं आंघोळ कर. हं? तो भैया गेला बघ आंघोळीला. कोण कोणाचं नसतंय बघा अशा काळात. उगाच लोक म्हणत नाहीत की कसं असतंय, जिथं मध असतंय ना तिथंच माश्या भोवतात, तिथंच माश्या फिरणार मधाजवळ. तसं आहे. त्यावरनं काय म्हणायचं होतं मला ते तुम्हाला समजलं पण असेल. आणि परिस्थिती असते आता काय सगळ्याच गोष्टी सांगत सांगून जमत नसत्यात आणि काही गोष्टी लुप्त गुप्त ठेवलेल्याच योग्य असतात, त्यामुळं ते लुप्त गुप्त असलेलंच बरं. काय होतंय तुला नेमकं? काय वाचायला तिथं काय दिसतंय तुला?
एकावन्न, बावन्न, त्रेपन्न,
काय दिसतंय? उजळणी म्हणायला काय तू सेकंद बघून उजळणी म्हणतोय काय?